नमस्कार, Bharat 24 तासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुळात जोगेश्वरीतील गांधीनगर आणि अंबिका नगर या परिसरामध्ये फसवणुकीचे काही बॅनर लागले गेलेले आहेत. पार्थ कन्स्ट्रक्शनद्वारे लोकांची फसवणूक करण्यात आली असा आरोप करण्यात आला आहे. FSI विकला गेला आहे असा आरोप करण्यात आलेला आहे. तर त्याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत की नेमकं सत्य काय आहे. तर आपल्यासोबत चीफ प्रमोटर जयवंत लाड जे आहेत, जाणून घेणार आहोत की हे संपूर्ण प्रकरण काय आहे आणि नेमकी सत्याची बाजू काय आहे की जेणेकरून लोकांमध्ये जो संभ्रम निर्माण झालेला आहे तो कुठेतरी दूर होण्यास मदत होईल. तर लाडजी, पहिला प्रश्न हा तुमच्या समोरच आहे की जे बॅनर लागलेले आहेत त्यामागलं तथ्य काय आहे आणि नेमकं हे एकंदरीत प्रकरण काय, काय सांगाल?
नमस्कार. शिवप्रेरणा सहकारी गृहनिर्माण संस्थेचा मी मुख्य प्रवर्तक आहे आणि तुमच्याच माध्यमातून मला असं कळलं व्हिडिओवरून की गांधीनगर परिसरामध्ये विकासकांनी मोठ्या प्रमाणामध्ये FSI विकून फ्रॉड केला आहे. अशा प्रमाणात बॅनर लागलेले आहेत. पण ते बॅनर लावणाऱ्यांनी हा विचार नाही केला की स्वतःचं खाली नाव टाकायचं.
बरोबर.
स्वतःचं नाव टाकून कोणी जबाबदारी घेतलेली नाही. अशा प्रकारचं लोकांच्या मनामध्ये बुद्धिभ्रष्ट करून, म्हणजे बुद्धिभ्रम करून हा गदारोळ उभा करायचा आणि लोकांच्या समोर हे काहीतरी एक मोठा काहीतरी भ्रष्टाचार झाला आहे असं करायचं, असं निदर्शनास आणून द्यायचं लोकांच्या समोर आणि SRA योजनेला ह्यात तडा द्यायचा. म्हणजे SRA योजनेच्या संदर्भामध्ये लोकांच्या मनामध्ये भ्रम निर्माण करून SRA योजना गांधीनगरची जी चांगली चाललेली आहे ते खराब करायचा प्रयत्न अशा प्रकारची ही विघ्नसंतोषी माणसं जी आहेत ना ती करतायत. त्या संदर्भामध्ये तुम्हाला मी सांगू इच्छितो, 13/11मध्ये ही स्कीम जी आहे ती स्कीम, त्या स्कीममध्ये आपण PTCमध्ये कन्वर्ट करू शकतो आणि PTCमध्ये त्या विकासक जे आहेत ते विकासक PTC विकू शकतात.
बरोबर.
आता PTC विकू शकतात म्हणजे काय की 3-4 वर्षापासून ही स्कीम शासनातर्फे आली. त्यानंतर आमच्या इथे हा संपूर्ण PTCच्या ज्या ॲग्रीमेंट आहेत त्या डेव्हलपर बरोबर, म्हणजे जे दुसरे डेव्हलपर ते झाले, PTCच्या ज्या सदनिका आहेत त्या आपला जो वॉर्ड आहे के ईस्ट, त्या के ईस्टला लागून जेवढे बाउंड्रीचे वॉर्ड आहेत त्या वॉर्डमध्ये जे जे डेव्हलपर किंवा विकासक आहेत त्या कोणत्याही विकासकाबरोबर आमचं पार्थ कन्स्ट्रक्शन डेव्हलपर आहे ते कॉन्ट्रॅक्ट करून त्या PTCच्या ॲग्रीमेंट, PTCच्या ज्या सदनिका आहेत त्या त्यांना देऊ शकतात, ते त्यांना विकू शकतात. हा ऑफिशियल आहे, त्यामुळे याच्यात कोणताही भ्रष्टाचार नाही आहे. कोणताही डेव्हलपर एखादा प्लॉट खाली केल्याच्या नंतर तो विकतो, तो तिथे सेल बांधतो, परंतु सेल आणि रिहॅब ह्या जेव्हा कंपोजिट बिल्डिंग असतात त्यावेळेला त्यांचा प्लिंथ हा एकत्र चालू होतो. तसंच आमच्यासुद्धा बिल्डिंगचा प्लिंथ हा एकत्रितरित्या चालू आहे. त्याप्रमाणे सेलला गेलेला आहे. आणि त्यांचा जो प्लॉट होता सेलचा, तो त्यांना त्यांच्या सेलच्या वाट्याला जो आलेला प्लॉट आहे त्या प्लॉटवर त्यांनी त्यांचा जो PTCचा सेल केलेला आहे तो ते म्हणतात की FSI विकला, FSI विकला. लोकांच्या मनामध्ये FSI विकला, FSI विकला हे बोलून भ्रम निर्माण करायचा प्रयत्न हे जे बॅनर लावणारे लोक आहेत ते करतायत.
मग मुळात ही तीन नावं जी येत आहेत त्यामध्ये की विहार, की हाईट्स आणि नरंग हीच नावे का झळकतात म्हणजे?
हीच नावं येतात. जसं मी तुम्हाला सांगितलं की 33 घरामध्ये PTC विकल्या जातात. 3311च्या ह्या स्कीममध्ये ज्या आहेत ना त्यांना PTC ह्या करू शकतात. तर PTC विकतो त्या शासनाला दाखवायला लागतात. LOI आपण ज्यावेळेला घेतो त्या LOIमध्ये सगळं नमूद आहे.
मग यामध्ये जॉईंट व्हेंचर वगैरे झालंय का?
नाही नाही नाही, जॉईंट व्हेंचरचा प्रकार नाही आहे. LOI घेताना बघा, LOIमध्ये सगळं हा नमूद आहे. ह्या तीन विकासकांकडून त्या तीन विकासकांना ह्या PTCच्या माध्यमातून त्याच्या जे झालेलं आहे ते त्यात सगळं नमूद आहे. आपण LOI घेतलेला आहे, त्या LOIमध्ये सगळं आहे, तर लोकांना दिसणार पब्लिक डॉक्युमेंट आहे. ह्याच्यात कुठचा छुपा करार नाही आहे किंवा तुमच्याशी आम्ही लपून काहीतरी लपून छपून काहीतरी FSI विकला अशी अग्रीमेंट नाही आहे. ओपन अग्रीमेंट आहे, SRA मध्ये आहे, ती सगळ्यांना मिळू शकते. तुम्ही घेतला तर तुम्हाला सुद्धा मिळेल आणि ह्यांना सुद्धा जी मिळालेली आहे ती तिथूनच मिळालेली आहे, बाहेरून मिळालेली नाही आहे.
मग हा सदर हा जो भूखंड आहे हा कोणाच्या मालकी हक्काचा आहे म्हणजे?
हा भूखंड जो आहे हा मुंबई महानगरपालिकेच्या मालकीचा आहे. आणि मुंबई महानगरपालिका याची मालक आहे. याच्यावरती त्याच्यामध्ये सुद्धा एक असं आहे की मुंबई महानगरपालिकेची पॉलिसी नव्हती पूर्वी. मुंबई महानगरपालिकेने जेव्हा पॉलिसी बनवली की मुंबई महानगरपालिकेच्या जागेवरती आता कोण विकास करणार. पूर्वी आम्ही सुरुवात जेव्हा केली 2004ला त्यावेळेला ती पॉलिसी नव्हती की मुंबई महानगरपालिकेची जागा कोणी डेव्हलप करायची. परंतु ज्या वेळेला मुंबई महानगरपालिकेची पॉलिसी आली त्यानंतर विकासकांनी प्रीमियम भरून तो डेव्हलपमेंटला घेतली, कारण प्रायव्हेट डेव्हलपरला महानगरपालिकेने डेव्हलप करायला द्यायचं ठरलं, त्यानंतर तो विकासकांनी प्रीमियम भरला आणि त्याप्रमाणे ते आता प्रीमियम भरून ती लँड प्रीमियम मुंबई महानगरपालिकेला पार्थ कन्स्ट्रक्शनने भरून तो डेव्हलपमेंटला घेतला. त्याप्रमाणे त्याने आम्ही आमच्याकडनं ज्या अग्रीमेंट दिल्या होत्या, SRA प्रकल्प महानगरपालिकेला आला, महानगरपालिकेने त्याचं अनेक्शर बनवलं, अनेक्शरच्या नंतर त्या पुढच्या प्रोसेस झाल्या, फायनल अनेक्शर आलं, फायनल अनेक्शरनंतर आता LOIला गेले, IOD आली आणि 2016ला त्याची CC फुल CC आलेली होती, कारण त्यावेळेला मिळत होती IOD with CC त्यावेळेला देत होते. आता सुद्धा आमचा प्रकल्पाचं काम चालू आहे, त्याची फक्त IODच नाही तर CC पण आलेली आहे.
बरं, मुळात ह्याला एक जोड प्रश्न मी विचारतो. AGM आपली झाली होती यामध्ये, त्यामध्ये विरोधक असे काय होते का त्यामध्ये आणि एकंदरीत किती पूर्ण मेंबर्स होते त्या AGM मध्ये?
बघा, जवळ त्या आमची आता काही दिवसापूर्वीच AGM झाली. त्या AGMमध्ये जवळजवळ 390 ते 395 लोक उपस्थित होते.
अच्छा.
त्या 395 लोकांमध्ये जे अध्यक्ष होते त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये विचारलं की मुख्य प्रवर्तक म्हणून जयवंत लाडला कोणाचा विरोध आहे का? एकाही व्यक्तीने, संपूर्ण व्हिडिओ शूटिंग आहे, कोणी हात वर केलेला नाही. जयवंत लाडला कोणाचं समर्थन आहे तर सर्वच्या सर्व लोकांनी तिथल्या जे होते त्यांनी हात वरती केलेला आहे. त्याचे व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ फुटेज मी तुम्हाला देतो, ते तुम्ही तपासून घ्या.
बरोबर.
परत असं पण नाही आहे की जयवंत लाडने मला जबरदस्ती केली. त्या दिवशी ज्या दिवशी मी स्टेजवरती होतो, सर्व कमिटी मेंबरला वरती बसवल्यानंतर मी स्वतः राजीनामा देऊन खाली बसलो होतो. त्याच्यानंतर जनतेच्या आग्रहास्तव मला पुन्हा एकदा मुख्य प्रवर्तक म्हणून मला अपॉइंट केलेलं आहे.
अच्छा.
मग माझी जबाबदारी बनते की आज लोकांच्या समोर येऊन बोलणं की हे जे सगळं चाललेलं आहे ते सगळं खोटं आहे. कुठेतरी आपल्या SRA प्रकल्पाला तडा जाईल, SRA प्रकल्प थांबेल, लोकांचं नुकसान होईल, ह्या पद्धतीने हे काम चालू आहे. ते काम होऊ नये म्हणून आज हा सगळा प्रपंच आहे.
आणि हा जो SRAचा जो आहे हा एकंदरीत किती FSI मंजूर झालेला आहे आणि याचं वितरण कशा प्रकारे केलं जात आहे?
नाही बघा, SRAचा FSI किती मंजूर झालेला असतो ना, याच्यामध्ये 1:1 FSI असतो. पण ज्या वेळेला आपण PTC विकतो, म्हणजे ज्या वेळेला डेव्हलप PTC विकतो, SRAच्या याच्यामध्ये तुम्हाला 35% फंजिबल मिळतो.
बरोबर.
बरोबर आहे. पण जेव्हा तुम्ही PTC विकता तेव्हा तुम्हाला फंजिबल मिळत नाही, तो बिल्डरचं नुकसान असते. परंतु हा आपला प्रपोजल स्लममध्ये आहे आणि इथे सेल करताना असेच कोणीतरी नतद्रष्ट लोक जे आहेत आणि असे जर बॅनर होर्डिंग लावले तर सेल होऊ शकत नाही, ह्या भीतीनेच हा PTCचे अग्रीमेंट झालेले आहे. बिल्डरने स्वतः त्याच्यामध्ये 35% फंजेबलचं स्वतःचं नुकसान करून घेतलेलं आहे. हे जनतेसाठी केलं आहे, कारण उद्या कुठेतरी प्रपोजल अडकला, उद्या जर कोणी सेलला कोणी माणसं बघा, कोणीही व्यक्ती परचेस करायला येणार तर तो 1 करोड 1.5 करोडचा फ्लॅट घेणार, तर तो व्यक्ती काय विचार करणार की इथला प्रपोजल आमचा चांगला चाललेला आहे का, व्यवस्थित चाललेला आहे का.
बरोबर.
पण समजा अशा अवस्थेमध्ये जर असे समजा एखाद्या व्यक्तीने प्लॉट खाली केला आहे आणि तो खाली केलेल्या अवस्थेमध्ये बिल्डर कन्स्ट्रक्शन करायला घेतलंय आणि बिल्डरने बुकिंग घ्यायला सुरुवात केली आणि जर अशा प्रकारचे बोर्ड लागले असते तर जे इन्व्हेस्ट म्हणून करणारे समजा काही लोक आहेत ती इन्व्हेस्ट करायला येतील तर ते असे फ्लॅट घेतील का 1 कोटी 2 कोटीमध्ये? नाही घेणार. आज काय झालंय, BTC विकल्यामुळे या मोठ्या मोठे जे ग्रुप आहेत त्या मोठ्या मोठ्या ग्रुपना हे जे कन्स्ट्रक्शन करून त्यांना द्यायचं आहे तर तो झालेला आहे, त्यांची डील झालेली आहे. तसे फ्लोअर वाईज पैसे त्यांना येतात. जसं बँकेकडनं आपण जेव्हा लोन घेतो तेव्हा बँक कसं फ्लोअर वाईज पैसे देते, तसं त्यांचं फ्लोअर वाईज ठरलेलं आहे, त्याप्रमाणे आता प्लिन झालेलं आहे, त्याप्रमाणे पैसे आले. प्लिन झाली की पुढचा फ्लोअर जाईल, त्याचे पैसे येतील. म्हणजे आमचे 22 माळे होईपर्यंत फायनान्सची आता काहीही प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे लोकांना त्या संदर्भामध्ये काही चिंता करायची नाही. म्हणून आम्ही काय केलं की आमचा जो 60% पोर्शन आता जो खाली झालेला होता त्याच्या पुढचा जो आम्हाला 40% 20-30% खाली करायचा, कारण आमचा पुढचा पण पोर्शन आहे 130 लोकांचा, तो आम्ही खाली करत नाही आहे. परंतु ही 125 जी लोकं आहेत त्यांना खाली केल्यानंतर आमचा हा संपूर्ण 548 टेनंटचा जो प्रोजेक्ट आहे तो 100% 2026पर्यंत पूर्ण होईल असं विकासकांनी आम्हाला सांगितलं. आणि म्हटलं बरं आहे की ॲट वन टाईम सगळ्या लोकांना जर मिळत असेल तर आपल्या 125 लोकांना आपण रिक्वेस्ट करूया, म्हणून आम्ही मिटिंग लावली की बाबा 125 लोकांनी जर तुम्ही सगळ्यांनी जर आता खाली केलात तर ॲट वन टाईम 2027 डिसेंबरपर्यंत आपल्या सर्वच्या सर्व लोकांना आपली सगळी सुसज्ज आणि चांगली घरं 300 स्क्वेअर फुटाची मिळतील. त्याबरोबर लगेचच आठवडाभरामध्ये हे सगळे बॅनर लागायला सुरुवात झाली. त्यापूर्वी कधी झाले नाहीत. त्याच्यापूर्वी आम्ही 231 लोक गेली 13 वर्ष बाहेर आहोत. 13 वर्ष बाहेर आहोत. 2016ला सुद्धा आमचा LOI होऊन IOD होऊन CC आलेली होती. त्यावेळेला आम्ही 131 जण बाहेर होतो. आज 231 लोक बाहेर आहोत. आज 231 लोक बाहेर असताना असे उपद्व्याप ह्या लोकांनी का करावे, हा माझा प्रश्न आहे.
मग हा जो बॅनर जो व्हायरल झाला, प्रचंड व्हायरल झाला सोशल मीडियावर, तर याचा डेव्हलपमेंटवर काय फरक पडला आहे का?
अजिबात. आता जे डेव्हलपमेंटवरती परिणाम होईल, परंतु आता जे आमचं काम चाललेलं आहे त्या कामावर काही परिणाम होणार नाही. डेव्हलपमेंटवर परिणाम होईल म्हणजे काय, आम्ही बघतोय की पुढचे 125 लोकांना खाली केलं तर आमच्या ज्या पुढच्या लोकांना घर आहेत ती 2027 पर्यंत आम्हाला द्यायची आहेत, ते आम्ही देऊ शकू. जर ह्याचा विचार करून लोकांची बुद्धी भ्रष्ट करून, लोकांचा बुद्धिभेद करून जर त्या लोकांनी खाली नाही केली तर काय होईल?
बरोबर.
ती पुढची जी 250-275 घरं आहेत, आता काय इकडची जी समजा एवढ्या जागेमध्ये जो काय डेव्हलपमेंटला उभा राहील त्याच्यामध्ये जी काय रिहॅबची घरं होईल तेवढी लोकं त्याच्यात शिफ्ट होतील, त्याला काही प्रॉब्लेम नाही ना. परत त्याला डिसेंबर 2027 नंतर समजा वाटलं पुढच्या लोकांना खाली करावं असं, तर तेव्हा ती खाली करतील, त्याच्यानंतर ती पुढच्या लोकांना मिळेल. म्हणजे डिले.
बरोबर.
जर लोकांना डिले करून घ्यायचं असेल तर अशा नतद्रष्ट लोकांचं ऐकावं. जर ऐकायचं नसेल आणि लवकर डेव्हलपमेंट करून घ्यायचं असेल तर आम्ही जे सांगतोय, डेव्हलपर जे सांगतायत त्याप्रमाणे त्यांनी स्वतः मिटिंग घ्यायला सांगितली होती कमिटीला, त्याप्रमाणे आम्ही मिटिंग घेतली, लोकांच्या समोर गेलो. लोकांना हां प्रश्न यायला पाहिजे होते, बाबा आम्हाला भाड्याचा प्रॉब्लेम आहे किंवा अजून काही समजा प्रॉब्लेम्स आहेत, तर ते सगळे असते तर आम्ही बोलू शकलो असतो. परंतु ते न घेता नको त्या विषयावर बॅनर लावून, अच्छा तुम्ही बॅनर लावले तर बॅनर लावण्याच्या आधी तुम्ही आमची काय भेट घेतली, सोसायटी म्हणून आम्हाला कधी विचारलं की बाबा तुम्ही असा FSI विकला आहे, हे विकला आहे, ते असं अजिबात झालेलं नाही. एकाही प्रश्नाने आम्हाला ज्याने बॅनर लावले अननोन व्यक्ती, त्या व्यक्तीने पुढे यावं, आमच्याशी डिस्कस करावं, आम्ही त्याला आमचे सर्व पेपर्स दाखवायला तयार आहोत, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. विकासक बोलले जो कोण आमच्यासमोर पुढे येईल त्याला आम्ही आमचे सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार आहोत. आणि बघा चुकीचं असेल तर तुम्हाला शासकीय यंत्रणा आहे, पोलीस आहे, SRA आहे, शासन आहे, तुम्ही तक्रार करा.
बरोबर.
चुकीचं असेल तर स्टॉप करा, चुकीचं नसेल तर सहकार्य करा, हीच माझी विनंती आहे.
एक अगदी प्रत्येकाला आता जो पण ह्या डेव्हलपमेंटमध्ये ज्याचंही घर जात आहे, प्रत्येकाला असं वाटतं की हा जो कन्स्ट्रक्शन करणार आहे, जो पार्थ कन्स्ट्रक्शन आहे, तर त्याचा ट्रॅक रेकॉर्ड विषयी माहिती पाहिजे असते, ह्यांनी प्रकल्प अगोदर कुठे राबवले आहेत का वगैरे, तर असं काय माहिती द्याल तुम्ही की काय सांगाल?
मलाड कांदिवलीमध्ये त्यांचे बरेचसे प्रकल्प राबवलेले आहेत.
हां. हम्म.
ज्या वेळेला 2004 साली आम्ही SRAच्या ॲग्रीमेंट केल्या, म्हणजे SRA प्रकल्पाला आम्ही गेलो, त्याच्यानंतर आम्ही बऱ्याच डेव्हलपर्सकडे फिरलो.
हम्म. हम्म.
त्यावेळेला बऱ्याचशा डेव्हलपर, मोठे मोठे डेव्हलपर्स मुंबई शहरातले त्या 2004 म्हणजे आज जवळजवळ 22 वर्ष पाठी, त्यावेळेला आम्ही लोकांना मीटिंग घेऊन सांगितलं होतं की तुम्हाला मी एक महिना देतो, त्या एका महिन्यामध्ये प्रत्येकाकडे आपल्याकडे कोणताही डेव्हलपर असेल तर तो घेऊन या, त्याच्यामध्ये जो बेस्ट डेव्हलपर असेल त्या बेस्ट डेव्हलपरची आपण निवड करू.
हम्म.
परंतु त्यावेळेला असा कोणीही सांगून सुद्धा एक महिन्याचा वेळ देऊन सुद्धा डेव्हलपर्स आलेले नव्हते. त्यानंतर एका ओळखीच्या माध्यमातून आम्ही 5 डेव्हलपरकडे गेलो, त्यांनी आम्हाला इथला विकास करायची हमी दिली. 2004 आज 2025 पर्यंत 5 डेव्हलपर हा एकमेव डेव्हलपर आमच्याबरोबर काम करत आहे.
अच्छा, मग या अगोदर तुम्ही वेगवेगळ्या डेव्हलपरला अप्रोच झाला होता?
त्यांनी त्यावेळेला ज्या वेळेला आम्ही ॲग्रीमेंट केल्या त्यावेळेला आम्ही जवळजवळ 2 बस भरून आम्ही त्यांना त्यांचा मलाडचा प्रोजेक्ट नेऊन दाखवला होता.
हम्म. अच्छा. हम्म.
जवळजवळ 100 ते 125 माणसं तिथे बघून तो संपूर्ण प्रोजेक्ट बघून आली होती 2004 साली. मी आत्ताची गोष्ट नाही करत, 2004 साली.
बरोबर.
तेव्हापासून त्यांनी मलाड कांदिवलीमध्ये बरंच काम केलेलं आहे, त्यामुळे तो काय विषय येत नाही.
हम्म.
आणि 2004 साली केलेला आहे आणि 2004 सालापासून आत्तापर्यंत पार्थ कन्स्ट्रक्शनच काम करत आहे, दुसरा कोणाला तो प्रोजेक्ट विकलेला नाही आहे, दिलेला नाही.
हम्म.
आज पण प्रोजेक्ट पार्थ कन्स्ट्रक्शनच काम करत आहे. रिहॅबची बिल्डिंग पार्थ कन्स्ट्रक्शनच बांधणार आहे.
अच्छा.
दुसरी गोष्ट, कोविडच्या काळामध्ये सुद्धा पार्थ कन्स्ट्रक्शननी लोकांची भाडी जी द्यायला पाहिजे होती त्यावेळेला सगळेच बिल्डर, सगळी कामं ठप्प होती, आर्थिक व्यवहार सगळ्यांचे ठप्प होते, मोठ्या मोठ्या कंपन्या लोकांचे पगार देत नव्हते. माझं स्वतःचं दुकान आहे, मला भाडं मिळत नव्हतं दुकानांचं. अशा अवस्थेमध्ये सुद्धा विकासकांनी लोकांना 2 महिने, 3 महिने, 1 महिना अडचणीच्या काळामध्ये लोकांना ते सुद्धा दिले. त्यामुळे आम्ही विकासकाला असं नाव ठेवू शकत नाही या विकासकांनी आम्हाला सहकार्य नाही केले.
हम्म.
विकासकांनी प्रामाणिकपणे सहकार्य केले, त्यांचं मन साफ आहे, त्यांना काम करायचं आहे. प्रत्येकाने आपण सर्व जनतेने त्यांना सहकार्य केलं तरच ते लवकर डेव्हलपमेंट होणार आहे.
हम्म.
लोकांनी घरं खाली केली तर डेव्हलपमेंट होते, त्यांनी घरं नाही खाली केली तर डेव्हलपमेंट होत नाही.
बरोबर.
मी तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो, आता मी कोणाची नावं घेऊन जास्त बोलणार नाही, परंतु इतरत्र पण PTC विकले जातात.
हम्म. हम्म.
इतरत्र पण आता आमच्या बाजूला डेव्हलपमेंट चाललेली आहे, बाजूला पत्रे तुटलेले आहेत, त्यांच्याकडे पण तेच आहे, सेम ॲग्रीमेंट झाले आहे. एक डेव्हलपरने ॲग्रीमेंट केली आहे, दुसऱ्या डेव्हलपरला PTC विकलेले आहेत, त्याच्या माध्यमातून तो PTC करून प्लिंथ आणि हे करून ती तशी बिल्डिंग बांधतोय. असं काहीच नाही आहे. आमच्या ह्या साईडला समजा गार्डनच्या पलीकडे डेव्हलपमेंट चालू आहे, बिल्डरने प्लॉट पूर्ण खाली केला, पूर्ण खाली केल्यानंतर त्यांनी सेल सेल करायला घेतलं. त्याची 101 फ्लॅट खाली सेल झाले. ते सेल झाल्याच्या नंतर लगेचच त्यांनी स्वतःची ती बिल्डिंग बांधायला घेतली. आज 21-22 माळ्याची बिल्डिंग रेडी झाली. का केली? लोकांनी डेव्हलपरला सहकार्य केलं.
बरोबर.
ॲट वन टाइम मोठी मोठी दुकानं खाली झाली. तिथे बार होते, मोठे मोठे मेडिकल स्टोअर होते, जवळजवळ 500 500 600 600 फुटाची दुकानं होती, मोठे मोठे आतमध्ये गारमेंट होते. ते सगळे लोक सोडून गेले. त्यांना सगळ्यांना भाड्याने घरं मिळाली. त्यामुळे तो काही विषय नाही आहे. आज सुद्धा आम्ही 125 लोकांची मिटिंग घेतल्यानंतर 50, 60, 70 लोक खाली करायला तयार होते. परंतु अशा प्रकारचा बॅनर लावून लोकांच्या मनामध्ये संभ्रम करायचा प्रयत्न केला आहे.
संभ्रम संभ्रम.
तो संभ्रम दूर व्हायला पाहिजे. तो जोपर्यंत संभ्रम दूर होत नाही तोपर्यंत विकास आणि डेव्हलपमेंट होणार नाही.
आता मग अजून एक विषय म्हणजे पुनर्वसन म्हटलं म्हणजे काही टप्पे असतात. तर हे जे पुनर्वसन आहे म्हणजे सेल झालं, रियाज झालं, कशा कशा टप्प्याने होणार आहे आणि कधीपर्यंत यांना आपली हक्काची घरं मिळणार, म्हणजे काय सांगाल?
2027 डिसेंबरपर्यंत मी मगाशीच सांगितलं, डिसेंबर 2027 पर्यंत आज 2.5 वर्ष बाकी आहेत. हा जून महिना आहे, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचे 6 महिने आणि पूर्ण 26चा 2 वर्ष आणि 27चा 2 वर्ष. डिसेंबर 2027 पर्यंत जर 125 लोकांनी आत्ता 2-3 महिन्यात खाली करून दिली तर डिसेंबर 2027 पर्यंत सगळ्यांना 548 लोकांना स्वतःची हक्काची चांगली घरं देण्याची जबाबदारी शिवप्रेरणा सहकारी गृहनिर्माण संस्था आणि पार्क डेव्हलपर यांनी घेतलेली आहे.
आता एका प्रश्नाकडे वळतो. एक मेसेज पुन्हा एक व्हायरल होतोय की उद्या काही मिटिंग्स होणार आहेत, काही त्यामध्ये पुरावे सादर करण्यात येणार आहेत, तर हे काय आहे?
चांगली गोष्ट आहे. चूक असेल, ते म्हणतात ना आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे की कोणाचे घर असावे शेजारी, निंदकाचे घर असावे शेजारी. तर आम्ही काही चूक केली असेल ते दाखवत असतील तर ऑल्टर करू, डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. परंतु चूक असेल तर बोर्ड लावणं हे कितपत योग्य आहे? चूक असेल तर ती तुम्ही येऊन विकासकाबरोबर बोलायला पाहिजे होतं, तुम्ही आमच्याकडे बोलायला पाहिजे होतं. तुम्ही चूक असेल तर तुम्ही स्थानिक आमचे आमदार आहेत त्यांच्याकडे जायला पाहिजे होतं किंवा अजून इतरत्र लोकप्रतिनिधी त्यांच्याकडून तुम्ही समजून घ्यायला पाहिजे होतं. SRAच्या अधिकाऱ्यांना तुम्ही बोलवून घ्यायला पाहिजे होतं. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही जर त्याच्यानंतर सुद्धा वाटत असतं की बाबा नाही हे आता विकासक अजिबात ऐकतच नाही आहेत, तर मग तुम्हाला आंदोलन करायचा हक्क आहे.
बरोबर.
विदाऊट एनी इन्क्वायरी, विदाऊट तुम्ही कोणतेही डिस्कशन केल्याशिवाय फक्त आणि फक्त विकासकाला बदनाम करण्यासाठी आणि गांधीनगरच्या SRAला बदनाम करण्यासाठी जर हे कृत्य होत असेल तर ते अक्षम्य चुकीचं आहे. त्यांनी आमच्या इथला विकास खुंटत आहे, फक्त माझ्या इथलाच नाही, अशा गोष्टींमुळे आजूबाजूचे जे विकास होणारे, जे डेव्हलप करणारे जे काही लोक आहेत त्यांना असं वाटतंय की ते अशी लोक बोलायला लागलेत, बघा बघा गांधीनगरमध्ये FSI विकला गेला, आता आपल्याकडे पण असंच होईल, मग विकासक असेच आपल्याला फसवतात, मग विकास कसा होणार?
बाकी इतर ठिकाणी.
मग शासनाने जे 33/11मध्ये PTCची जी स्कीम काढली आणि त्या स्कीममध्ये जे डेव्हलपर ह्या पद्धतीने कामं करतायत, मग शासनाने हे कशासाठी केलंय आणि कोणासाठी केलंय?
शासनाने लोकांसाठी केलंय ना, जनतेसाठी केलंय. म्हणजे त्यांची लवकर लवकर स्कीम हवी, त्यांना कोणतरी दुसरा एक डेव्हलपर असेल तो ते फायनान्स करू शकतो, अशा पद्धतीची स्कीम तयार केली गेली. त्या स्कीमच्या माध्यमातून जे हे होत आहे तर चांगली गोष्ट आहे आणि वन टाइम फायनान्स मिळतोय. मी परत म्हणतोय की आता आमचाच डेव्हलपर घ्या, आता आमचा डेव्हलपर गांधीनगरमध्ये त्यांची इच्छा होती की आपण चांगला सेल बांधायचा, मग त्यांनी सेल बांधायला घेतला असता आता आणि असे बोर्ड लावले असते तर तुम्ही घेतला असतात का तिथे 1 कोटीचा फ्लॅट? तुम्ही तुमचे पहिले 25 लाख रुपये किंवा 20 लाख रुपये तुम्ही तुमची बुकिंग अमाऊंट दिली असती का? दिली असती का सांगा मला?
बरोबर.
नाही दिली असती. मग तुम्ही जर नाही दिली असती तर मग आमची भाडी कशी मिळाली असती? आमच्या लोकांची रिहॅब कशी बनली असती? स्कीम काय आहे की लोकांना डेव्हलपमेंट करायला गेल्यानंतर बिल्डर रिहॅबची बिल्डिंग बांधून देतो. बिल्डिंग बांधता बांधता तो त्याची सेलची बिल्डिंग पण बांधतोय आणि ती डेव्हलप होते. हा असा एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असा प्रकार आहे. आपण सगळ्या लोकांनी सहकार्य केलं तर लवकर लवकर स्कीम.
शेवटी बरोबर, तो त्याच प्रश्नाकडे होतो. म्हणजे शेवटी तुम्ही काय आवाहन कराल इकडच्या स्थानिकांसाठी? हा जो संभ्रम झालेला आहे हा तर आता तुम्ही सांगितलं सत्य बाहेर आलेलंच आहे, तर तुम्ही काय सांगाल रहिवाशांसाठी, काय अवेअरनेस?
मी आता आमच्या गांधीनगरमधील सर्व रहिवाशांसाठी मी अशी विनंती करेन की ज्या पद्धतीने हे बॅनर लागलेले आहेत त्या बॅनरकडे बघू नका असं मी म्हणणार नाही. चूक असेल तर शिक्षा झाली पाहिजे, परंतु चूक नसेल तर उगाचच अशा प्रकारे बॅनर लावून विकासकाचं आणि शिवप्रेरणा सहकारी गृहनिर्माण संस्थेचं नाव खराब करायचं ज्यांनी प्रयत्न केले त्यांनी समजा की आपला विकास खुंटतोय. आपला विकास लोकांनी खुंटू नये यासाठी आपण सर्व लोकांनी विकासकांना सहकार्य केलं पाहिजे, शिवप्रेरणा सहकारी गृहनिर्माण संस्थेला सहकार्य केलं पाहिजे आणि 125 जी घरं आहेत ती 125च्या 25 घरं लवकरात लवकर खाली करून देऊन आपला विकास आपण आपला साध्य करून घेतला पाहिजे. विकास हा आपण आपला करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जे कोण बॅनर लावत आहेत त्यांना पण माझी विनंती आहे, 20 वर्ष आम्ही जेव्हा सगळं करत होतो त्यावेळेला आपण कुठे होतात ते तुम्ही आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतोय. कारण 20 वर्षामध्ये ह्या नाल्यामधून बरंच पाणी गेले, बरेच पावसाळे निघून गेले, त्यावेळेला आपण कुठे होतो ते तरी बघायला पाहिजे. आज 2016ला आलेली CC, IOD आणि CC त्यानंतर सुद्धा आपण खाली केलं नाही. ऑलरेडी 10 वर्ष आपल्याला डिले झालेला आहे. ह्या डिलेला आपल्याला अजून पुढे डिले करायचं आहे? नाही डिले करायचं आहे. जर डिले नाही करायचं आहे तर आपल्याला सर्व लोकांना सहकार्य करून, विकासकाला सहकार्य करून आपला विकास करणं आपल्याला विकास करून दाखवायचा आहे. एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करेन की लवकरात लवकर आपण सगळ्यांनी आपली 125 घरं खाली करून द्या. डिसेंबर 2027 पर्यंत आपण हा संपूर्ण प्रपोजल चांगला बनवून विकासकांकडून आपण घेऊ, एवढीच मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. धन्यवाद.
हे बॅनर तर योग्य नाहीच आहे. आज जवळजवळ 20-25 वर्ष प्रकल्पाला झाली आणि आम्ही जेव्हा 16-17 मध्ये जेव्हा खाली गेलो तेव्हापासून आमच्या बरोबर आमचे बिल्डर म्हणजे आमचे जे विकासक आहेत ते आणि आमचे हे मुख्य प्रवर्तक आमच्या सोबतच आहेत. आम्हाला जेवढं त्यांनी कुठे कोविडमध्ये एवढा प्रॉब्लेम आला सगळं त्यांनी आम्हाला सगळं भाडं म्हणा जसं जमेल त्यांनी आतापर्यंत आम्हाला 6 महिन्याचं आगाऊ भाडं पण दिलेलं आहे. मग आम्हाला विकासाकडे काही प्रॉब्लेमच नाही. मग हा बॅनर जे लागले ते चुकीच्या अर्थाने लागलेले आहेत. आमचा काही विरोध नाही आणि आता आम्हाला आमची घरं हवी म्हणून आम्ही त्यांना पूर्ण साथ देतो. त्यांनी राजीनामा पण दिलेला आहे, त्याला पण आम्ही एक विरोध केलाय की तुम्हीच आम्हाला मुख्य प्रवर्तक म्हणत आणि आतापर्यंत म्हणजे 10, 15, 20 वर्षामध्ये त्यांनी आतापर्यंत आम्हाला कुठेही एकटं टाकलेलं नाही, आमच्या सोबतच ते आहे.
प्रत्येक वेळेला आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले आणि कोणत्याही प्रश्नांची उत्तरं दिली आहेत त्यांनी आम्हाला, कधीच आम्हाला टाळलं नाहीये कोणत्याच बाबतीमध्ये.
आमचा प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह केलेले आहे, त्याच्यामुळे आम्हाला उत्तर
वेळोवेळी आम्ही जेव्हा त्यांच्याकडे गेलो मदत मागायला तेव्हा त्यांनी कोणताच असं सांगितलं नाही कारण की आम्हाला वेळ नाहीये. आम्ही कधी फोन केला तरी ते फोन उचलतात आणि काही प्रॉब्लेम असेल तर विकासकाने आम्हाला सांगितलेलं आहे तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, आम्ही कोणाचं हे नाहीये आणि आम्हाला यांचा विरोध आहे. आणि आम्हाला आता रूम खाली करून 10 वर्ष झाले, आम्हाला भाड्याने रूम मिळत पण नाहीये आणि आम्हाला लवकरात लवकर आमची बिल्डिंग हवी आहे आणि आम्ही त्यासाठी त्यांच्यासाठी झटतोय.
मिळत नाही,
पण आम्हाला यांचा विरोध आहे, आम्हाला यांच्याशी काही बोलायचं नाही, आम्हाला आमच्या विकासकाबरोबरच राहायचंय काय.
एकत्र येऊन सगळ्यांनी काम केलं तर सर्वात चांगलं आहे ना.
हा, आणि आता जे काय असेल ते सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे.
मग हा, आणि हे असं करून काय फायदा आहे?
काय फायदा आहे?
आणि बरं दुसरी गोष्ट, जे बॅनर लावले गेले त्याच्यामध्ये ते स्वतःहून बोलतात, he is not denying anything, he accepted that, he admitted that he has sold that bill PSI and all, तो इसमें कुछ प्रॉब्लेम है ही नहीं.
हा, बोलताय. त्याने अगोदरच आम्हाला सांगितलेला होता हा प्रॉब्लेम जे काय आहे ते अगोदर पण आमचं डिस्कशन झालेलं आहे की असं नाही की आम्हाला आत्ताच कळतंय की ह्यांनी विरोध केला.
सॉल्व्ह झालेलं आहे.
ते जयवंत लाड यांनी आम्हाला अगोदर पण सांगितलं होतं असं झालं तरच आपल्याला असं.
हा, त्यांनी आम्हाला आधीच सांगितलेलं आहे.
आणि एवढ्या वर्ष आम्हाला फायनान्स मिळत नव्हता, एवढी वर्ष पाणी भरत होतं तेव्हा हे कुठे गेले होते सगळेजण?
कुठे गेलेले तेव्हा कोणी आम्हाला पाणी
हा, जेव्हा एवढ्या लोकांचे प्रॉब्लेम होत होते तेव्हा ही लोक का नाही आली कोणाला विचारायला की मैदानात पाणी भरतंय काय होतंय?
आणि दुसरी गोष्ट, या बॅनरमुळे जर आमचा प्रकल्प थांबला गेला तर त्याला रिस्पॉन्सिबल कोण असणार आहे?
हा, तर आम्ही त्याला विरोध करू. कोण आहे?
ह्या गोष्टीचा आन्सर कोण देऊ शकतं?
ही लोक असणार, जी आता जी राहिली ती लोकच असणार ना,
त्याने समोर येऊन सर्वांसमोर बोलावं की ज्या माणसाला आपण एकदम ट्रस्टफुली आणून चावी दिली आपल्या घराची आणि त्याच माणसावर आज अविश्वास दाखवणं हे कितपत योग्य आहे
हा, दिली आहे. हो, दाखवणार.
योग्य आहे.
हे तुम्ही स्वतःला विचारावं आणि तुम्ही ठरवा.
आणि पहिलं जेव्हा हे पण
कुठे प्रॉब्लेम झाला तर कोण आलं सॉल्व्ह करायला?
लाड हे सांगतातच आहे ना, 2027 पर्यंत मी
कोणी नाही
ते ना.
देणार, मग त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून बिनधास्त द्यावं. लोकांची दिशाभूल करू नका. हे असं सगळे बॅनर लावून दिशाभूलच होते ना.
बस दिशाभूल होते ना. मग तुम्ही
जे बेघर झाले, म्हणजे जे आता बाहेर आहेत, भाड्याने राहतात, त्यांनाही खूप प्रॉब्लेम फेस करायला लागतात. त्याच्यामुळे ही बिल्डिंग लवकरात लवकर कशी तयार होईल यावर फोकस करून त्यांना सपोर्ट करा. सत्याची बाजू नेहमी सत्यच असतं आणि ते सत्याच्या बाजूने जावं हे माणसांना समजायला हवं.
तर आपण पाहिलात की काही दिवसांपूर्वी असे फसवणुकीचे बॅनर्स लागले होते आणि सोशल मीडियावर बरंच ते व्हायरल झालं होतं. पण जयवंत लाड यांनी स्पष्ट भूमिका घेत सत्य मांडलेलं आहे लोकांसमोर. तर आपणही याचा विचार करावा. जर काही चूक असेल, जसं त्यांनी म्हटलं, काही चूक वाटत असेल तर त्यांनी वैयक्तिक त्यांनी जयवंत लाडजींना येऊन भेटावं आणि आपले जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं मिळावी. कॅमेरामॅन इम्रान सोबत मी संदीप कसालकर, Bharat 24 ताससाठी मुंबई.